बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट बबनदादा हरणे यांच्या वाढदिवसानिमित्त कळगाव चिंचवली ठिले ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच ॲडव्होकेट जयेश घरत यांचा स्तुत्य उपक्रम. मोटरसायकल चालकांना मोफत 100 हेल्मेट वाटप. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट बबनदादा हरणे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज कळगाव चिंचवली ठिले ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच ॲडव्होकेट जयेश जगन घरत यांनी शहापूर तालुक्यातील संत तुकाराम महाराज चौक येथे ॲडव्होकेट बबनदादा हरणे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मोफत 100 हेल्मेटचे वाटप करण्याचा स्तुत्य उपक्रम राबविला. सर्वप्रथम संत तुकाराम महाराज चौकाला पुष्पहार अर्पण करून त्यानंतर हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक कळगाव चिंचवली ठिले ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच ॲडव्होकेट जयेश जगन घरत, टेंबरे ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच विशाळ विशे, शेरे ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच योगेश तारमळे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जगदीश पवार, शहापूर पोलीस स्टेशनचे ASI core, त्यांचे सहकारी सुनील घरत सर, अमित घरत, जगदीश घरत, निलेश घरत, अविनाश घरत, पत्रकार निलेश विशे, विकास डोंगरे, प्रसाद भोईर, संजय फरडे व नागरिक उपस्थित होते. या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मोफत हेल्मेट वाटपचा उपक्रम केला आहे, काय सांगाल तुम्ही?
समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रस्ते अपघातामध्ये तरुणांचा मृत्यू होतो आणि विशेष म्हणजे आपले लोक काळजी घेत नाही की आपण डोक्यावर जर हेल्मेट असेल तर खूप वेळा जीव वाचतो आणि त्यामुळे शासनाने जरी कडक नियम केले असेल तरी पण लोक बेपर्वाईने वागतात आणि त्या दृष्टिकोनातून जाणीव जागृती प्रचार प्रसार व्हावा, त्या दृष्टिकोनातून कळगाव ग्रामपंचायतीचे सरपंच जयेश घरत आणि त्यांचे सर्व मित्र यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी 100 लोकांना हेल्मेटचं वाटप केलं. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि समाजामध्ये अशा स्वरूपाची संवेदनशील माणसं असतील तरच समाज चांगल्या दिशेने वाटचाल करू शकतो. मी या उपक्रमानिमित्ताने लोकांना आवाहन करतो की आपला जीव महत्वाचा आहे, वाहनं चालवताना त्याची काळजी घेतली पाहिजे, घरचे आपली वाट पाहत आहेत. त्या दृष्टिकोनातून या उपक्रमाचा आणि त्या जयेश घरत आणि त्यांच्या सर्व मित्रांचं मी मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
या वाढदिवसाला आम्हाला असं वाटलं की आपला रस्ते खराब असल्यामुळं बऱ्याच जणांचा हेल्मेट अभावी मृत्यू होतो आणि असे मृत्यूनं रस्ते खराब असल्यामुळे हेल्मेट वाटपाचा पण एक सामाजिक उपक्रम केला, जेणेकरून शहापूरला येणारी जी मंडळी असतील त्यांनी हेल्मेटचा रेग्युलर वापर करावा आणि आपला जीव वाचवावा. या दादांच्या वाढदिवसानिमित्त आपण एक स्तुत्य उपक्रम करण्याचा प्रयत्न केला. मी दादांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.